आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
कोएसोच्या नागोठणे शाळेच्या मुलींनी उत्कृष्ट कामगिरी करत पटकावला प्रथम क्रमांक. साणेगाव आश्रमशाळेत तालुकास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा उत्साहात संपन्न. नागोठणे रोशन पदकी. शुक्रवार दिनांक 26 व शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अलिबाग, रायगड अंतर्गत रोहा तालुका कबड्डी स्पर्धा शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा सानेगाव येथे संपन्न झाल्या. या स्पर्धा सलग 2 दिवस उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेमध्ये कोकण एज्युकेशन सोसायटीच्या गुलाबबाई रामनिवास अग्रवाल विद्यामंदिर व कैलासवासी सरेमल प्रतापमल जैन कनिष्ठ महाविद्यालय नागोठणे यांनी 19 वर्षाखालील मुलींमध्ये तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत अंतिम सामना जिंकून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. सर्व विजेत्या संघाचे शाळा समितीचे चेअरमन नरेंद्र शेठ जैन, शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य देविदास पवार, क्रीडाप्रमुख पवन पाटील, अभयसिंग गावित, वरिष्ठ लेखनिक संतोष गोळे, सत्रप्रमुख नेताजी गायकवाड, रमेश जेडगे, staff secretary Bhimrao Shinde, Naresh Irnak, staff secretary Anil Tirmale, सौ सविता गोळे, सर्व शिक्षक व कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन केले. या स्पर्धेच्या वेळी संपूर्ण रोहा तालुक्यातील शाळातील कबड्डी संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेच्या अंतिम सामन्याच्या वेळी नागोठणे शाळेच्या संघाचा सामना आश्रमशाळा सानेगाव संघाशी झाला. यावेळी नागोठणे शाळेच्या संघाने अतिचुरशीच्या झालेल्या सामन्यात अंतिम विजय प्राप्त केला. या स्पर्धेचे उद्घाटन आश्रमशाळेचे मुख्याध्यापक व शिक्षण विस्तार अधिकारी मधुकर फसाळे यांच्या हस्ते करण्यात आले होते.